आणि उदगावातील पाणीपुरवठा सुरळीत सुरू. शिरोळ तालुक्यातील उदगावमधील पाणीपुरवठा करणारे जॅकवेल याचा विद्युत पुरवठा करणारी वाहिनी पुरामुळे नादुरुस्त झाली होती. यामुळे गावात 4 दिवसापासून पाणीपुरवठा होत नव्हता. सदरची विद्युत वाहिनी बदलण्यासंबंधी सरपंचांनी जिल्हा परिषदेशी बोलणी केली असता सदर विद्युत वाहिनी शुक्रवारी सायंकाळी मिळाली. रात्रीची वेळ, जॅकवेल भोवती साचलेले पुराचे पाणी यात जायचे कसे? तरीही धाडस करत गावचे सरपंच सलीम पेंढारी, उपसरपंच अरुण कोळी यांनी केबल घेऊन पुराच्या पाण्यात उड्या घेतल्या आणि केबल रात्रीच्या अंधारात जॅकवेलपर्यंत पोहोचवली. परंतु जोडणीसाठी लागणारी इतर विद्युत उपकरणे बोटीशिवाय तिथं नेणे शक्य नसल्याने सकाळपर्यंत वाट पाहायचे ठरले. अशातच सकाळी तहसीलदारांनी बोट पाठवल्यानंतर सदर बोटीतून विद्युत अभियंता शशिकांत माने, त्यांचे सहकारी सरपंच सलीम पेंढारी, उपसरपंच अरुण कोळी, वर्धमान पाटील, कुबेर माने, शुभम अपराज, सुनील सांबरे, रमेश लाले यांनी शेवटी अथक प्रयत्नातून पाणी पुरवठा सुरळीत केला. यामध्ये गावातील सामाजिक संस्था, हरुणनरी तरुण यांचे विशेष सहकार्य लाभले. याबद्दल सरपंचांनी त्यांचे मनापासून आभार मानले आहेत. सरपंच सलीम पेंढारी व उपसरपंच अरुण कोळी यांची धाडसी धडपड पाहून गावात सर्वत्र कौतुक होत आहे. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी रुपाली ठुमके.